ही आमच्या महायुतीची बैठक आहे, सभा आहे आणि त्याला तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित आहात. माझी खरी ओळख करून द्यायची गरज नाही. मी चौतीस वर्ष या जिल्ह्यात लोकप्रतिनिधी आहे. मुंबईत होतो, बी एस टी चेअरमन होतो, नगरसेवक होतो आणि त्याच वेळेला नव्वदला मी कणकवली मालवण मतदारसंघातून आमदार निवडून आलो, इथल्या लोकांनी निवडून दिले. त्यानंतर मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेता, परत आमदार, परत खासदार आणि केंद्रीय अशी दहा पदं लाईनीत मला मिळाली. बांधवांना ही पदं मिळत असताना माझा लक्ष मी कुठेही दिल्लीला असो, मुंबईत असो, हा कोकणाकडे असायचा, कोकणी माणसाकडे असायचा. कोकणी माणसाची या जिल्ह्यातील लोकांची प्रगती व्हावी, आर्थिक सुबत्ता या जिल्ह्यात यावी, या दृष्टीने सगळे प्रयत्न केले. नव्वदला मी जिल्हा पाहिला. मी तसा कणकवली वरवडे फणसेवाडीचा जिल्हा माहिती होता. मे महिन्यात केव्हा तरी यायचो. या जिल्ह्यामध्ये कसे रस्ते होते पाहिले, पाण्याची टंचाई माहिती आहे. फेब्रुवारी महिन्यानंतर इथे चाकरमानी यायचे नाही, त्याच्या महिला तर पत्नी तर यायच्याच नाही, पाणी नाही म्हणून. एखादी बाई अडली आंबोली बिंबोली साईडला तिकडे, तर गावात रस्ता नव्हता, रिक्षा येत नव्हता. अशा अनेक तक्रारी जवळून पाहिल्या. पाच पाच किलो किलोमीटरवरून कळशी कळशी पाणी आणणारे आमच्या महिला भगिनी पण पाहिले. आणि हे पाहिल्यानंतर मी आमदार झालो आणि मी सम स्वतः निर्धार केला की मला हे सगळं बदलायचं आहे, बदलायचं आहे. जेवढी पदं मला मिळाली त्या पदाचा मी वापर केला. मी आलो ना मुंबईवरून, त्यावेळेला या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न <clears throat> दरडोई उत्पन्न पस्तीस हजार होतं आणि आज विचारा किती झालं, दोन लाख चाळीस हजार. ही प्रगती झाली आर्थिक आर्थिक प्रगती. या टेबलावर पण आर्थिक प्रगती दिसते. आम्ही आलो, आमच्या समोर दोन छोटे हे ठेवले. पूर्वी आम्ही पाहुणे मंडळी आले तर आपण लाडू ठेवायचो, खडखडा लाडू म्हणायचे, खडखडा, आणि जास्तीत जास्त शेंगदाण्याचे लाडू. पण आमच्या कार्यकर्त्यांनी मी बसलो, काय समोर आणून ठेवलं, बदाम आणि काजू. प्रगती आहे की नाही? आहे की नाही? मी माझ्या बाजूला बसलो, राहील त्याला इथे बदाम पण व्हायला लागले का? नाही बोलतो, नाही बदाम इथे होत नाही, पण बदाम घ्यायची आर्थिक परिस्थिती आमच्या लोकांची झाली, याला प्रगती म्हणतात. प्रगती.
बांधव, आपल्याला पुष्कळ काय करायचं आहे. आता मी केंद्रीय मंत्री आहे. उद्योगधंदे इथे इन्फ्रास्ट्रक्चर सुंदर आहे, महाराष्ट्रात नाही. रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य सर्वच गोष्टी. या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज झालं, हॉस्पिटल मोठी मोठी झाली. पडव्याला मी साडेसहाशे बेडचं हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज आहे. कणकवलीला इंजिनिअरिंग कॉलेज आहे. सोळाशे मुलं इंजिनियर होत आहे. दहावी बारावीचा रिझल्ट मेरिटमध्ये इतकी मुलं यायला लागली. छत्तीस टक्क्यापेक्षा जास्त मार्क नाही मिळायचे इथे. एवढं परी शैक्षणिक प्रगती आपण करतो आणि झालेली आहे. आरोग्याच्या दृष्टीने एखादा माणूस त्याला अटॅक आला, काय आला तर मुंबई किंवा गोव्याला न्यावं लागत होतं, जास्त जास्त कोल्हापूर. आता जायची गरज नाही. जिल्ह्यात हार्टची ऑपरेशन करणारे डॉक्टरही आहेत ना हॉस्पिटलही. आता माझं लक्ष, मी विमानतळही आणला, रेल्वे आहे, चौपदरी रस्ता झाला. जा रस्त्याने त्या किती आनंद मिळतो. अरे आपल्या जिल्ह्यात चौपदरी रस्ता, परदेशी हे रस्ते पाहायला टीव्हीवर पाहतात, आता आपल्याकडे असे चौपदरी रस्ते. त्यामध्ये मधला पण भाग आहे ना, त्याला झाडं लावली आहेत, तिथे ब्युटिफिकेशनसाठी केंद्राकडून बारा कोटी मी आणले. मधला भाग तिथे हत्ती असतील, सिंह असतील, वेगळे प्राणी सिमेंटच्या करे नाही. दादा बोला, दादा वाघ पण आम्ही फिरायचं कुठे? हा, मालवण लोकांचा लगेच प्रश्न असतो. पण नाही नाही सिमेंटचे मी जयपूरला ऑर्डर दिली, ते बनवणारे राजस्थानमध्ये. बघा असं जिल्हा कसा सुंदर दिसेल. आणि रोजगारासाठी अनेक कारखाने आणि त्यासाठी इथल्या तरुण तरुणींनी टेक्निकल शिक्षण घ्यावं, इंजिनिअरिंग घ्यावं, फूड प्रोसेसिंग सारखे व्यवसाय करावे, त्याचं शिक्षण घ्यावं. त्यासाठी ओरसला चालू केलंय मी टेक्निकल सेंटर. इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगच्या मशीनवर प्रशिक्षण द्यायचं, ते कसं चालवावं, कसं काय उत्पन्न काढावं. पॅकिंगचं युनिट आहे, जे काय तुम्ही बनवा, काजू बनवा, जे काय त्याचं पॅकिंग आपल्या जिल्ह्यात आता होत नाही, आता होणार होणार. मला वाटतं माझ्या इकडच्या तरुण तरुणींनी शिक्षण घेतल्यानंतर ते शिक्षणही नोकरीसाठीच घ्यावं असं नाही. आणि नोकरीसाठी घ्यायचं असेल तर चांगलं शिका, डॉक्टर बना, इंजिनियर बना, I S <coughs> sorry I S बना, I P S बना. एखाद्याने I I S होऊन आमच्या जिल्ह्याचा कलेक्टर यावा, एखाद्याने I P S होऊन आमच्या जिल्ह्याचा एस पी व्हावं.
सीओ व्हावेत. ही पदं की ती पदं मिळाली की बंगलाही मिळतो, गाडीही मिळतो. या पदाचा पाठलाग करायचा. पूर्वी आपल्याकडे चाळीस वर्षापूर्वी इथले शिकलेली मुलं, न शिकलेली मुलं मुंबईकडे जायची. हजार, दीड हजार, दोन हजारच्या पगारात शिकला त्या मंत्रालयात हजारच्या आत पगार, आणि त्यातही मनी ऑर्डर करायला लागायची. मनी ऑर्डरवर जगणारा हा जिल्हा, मनी ऑर्डर लेट झाली तो धान्य देणारा वाणी पैसे हे धान्य द्यायचं नाही. मी पाहिलंय कणकवली. ही परिस्थिती बदलायची, पूर्ण बदलायची. चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळण्यासाठी चांगलं दर्जेदार शिक्षण घ्या. मी दोडामार्गला मोठी इंडस्ट्री आणण्याचा माझा प्रयत्न आहे. पाचशे कारखाने, हॉस्पिटलला लागणाऱ्या मशीन बनवणारे कारखाने, फूड प्रोसेसिंगचे कारखाने मी दोडामार्गला आणतोय. कारण एकाच जागी हजार एकर जागा आहे, हजार बाराशे एकर. त्यासाठी रस्त्याचं काम सुरू केलं. आमच्या रवी चव्हाणनी पैसे दिले, तिथे पोच पोचण्यासाठी रस्ता, विमानतळ जवळ आहे, तिथून विमानतळ पस्तीस मिनिटावर, पोर्ट वेंगुर्ल्याचं चाळीस पंचेचाळीस मिनिटावर, हायवे अर्धा तासावर, रेल्वे अर्धा तासावर, सगळी वाहतूक व्यवस्था आपल्या जिल्ह्यासाठी कुठे नाही. रस्ता आपल्या जिल्ह्यात जाऊन पाहतो. पण मी का सांगतोय, काही लोक विचारतात काय केलं, चला आमच्या थोडा बाजूला ठेव. आम्ही काय केलं दिसतं, लोक चालताना, बोलताना, शिकताना आणि पाहतायत नोकऱ्या किती जण लावला. आता मी आमच्या शहर प्रमुखाच्या घरी जेवायला गेलो, तिथे एक वाढण्यासाठी एक मुलगी आली, म्हणजे दादा तुम्ही मला एअर हॉस्टेल म्हणून जेट कंपनीत कामाला लावलं. म्हणजे तू आता इथे कशी? नाही, माझी ड्युटी संपली आली, मी अपडाऊन करते गोव्यावर, कोपावर. कुठे? जेटमध्ये एअर हॉस्टेल म्हणून नोकरी. अशा कित्येक लावल्या मी, कित्येक सांगत बसलो नाही. मुलांनाही चांगल्या ठिकाणी. सहा महिन्यापूर्वी पुण्याला गेलो होतो. पुण्याला तिथे माझं घर आहे, कधीतरी त्या साईडला गेलो तर मी गेलो, लिफ्टला उभा राहिलो, बटन दाबलं, तेवढा एक मुलगा आला, मी नमस्कार केला, दादा नमस्कार. म्हणजे दादा बोलला म्हणजे सिंधुदुर्गच असतो. म्हणजे काय रे, कुठला आहे तू? दादा मी तुमच्या कॉलेजमध्ये शिकलो, इंजिनियर झालो, मी पुण्यामध्ये नोकरी करतो. म्हटलं काय कंपनीचं नाव? त्यांनी नाव सांगितलं. पुढचा प्रश्न केला, काय तुला पगार आहे? मी ऐकलंय हो पूर्वी मुंबईला कोणी गेला दोन हजार पाच हजार, राहतो कुठे? स्लममध्ये राहतो, झोपड्यात, जास्तीत जास्त लालबाग परेलला बाल्कनी झोपतो.
हे दिवस होते. मला म्हणाला, दादा मला साठ हजार रुपये पगार आहे इंजिनियर. मग माझं कॉलेजमध्ये सोळाशे मुलं आहेत, इंजिनियर बाहेर पडतील मुलं मुली, असा पगार घेतील, असा पगार. आनंद वाटला. एक दिवशी मुंबईवरून सिंधुदुर्गात ट्रेनने यायचं ठरवलं आणि ट्रेनमध्ये येण्यासाठी विटी स्टेशनला गाडीतून उतरलो. उतरलो तेवढ्यात एक मुलगी आली, पोलीसचा ड्रेस होता आणि मला सल्यूट मारला. मी म्हणलं, आपण कोण? दादा मी वेंगुर्ल्याची, मी I P S झाले, माझी पोस्टिंग विटी स्टेशनला झाली. वायरलेस मेसेज आला त्यात तुम्ही रेल्वेने कोकणात जाता असं कळलं आणि म्हणून पहिला सल्यूट तुम्हाला मारावा म्हणून मी आले. आणि पहिला सल्यूट मला किती समाधान वाटलं. माझ्या जिल्ह्यातील एक I P S अधिकारी मला सल्यूट मारायला आला. हा आनंद वेगळा असतो. बघा याच्यापूर्वी कोण होते? मिल कामगार म्हणा, अमुक किंवा पोलीस, जास्त इन्स्पेक्टर. आपल्याला असं परिवर्तन करायचं. मोदी साहेब प्रयत्न करतात भारतामध्ये विकसित भारत बनावा. म्हणजे काय? सुखी आणि समृद्ध भारत बनावं, आत्मनिर्भर स्वावलंबी माझे नागरिक व्हावे, आत्मनिर्भर भारत बनवावं. जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारताला दोन हजार चौदा साली अकरा नंबरवर भारत होता, मोदींनी पाचव्या क्रमांकावर आणला. पंधरा टाळा पडल्या, पंधरा मी मोजल्या. पण बांधवांनो, मोठी गोष्ट आहे. जगामध्ये एक गरीब देश म्हणून भारताला म्हणायचे, आज प्रगती जगात आपण तिसऱ्या नंबर जाणार आहात, पाचव्या क्रमांकावर. आपल्या पुढे कोण आहे? फक्त जपान आणि जर्मनी हे प्रगत देश आहेत, त्यांना ओव्हरटेक करायचं आहे. येणाऱ्या तीन वर्षात आपण करणार ही प्रगती. गरिबांसाठी किती योजना दिल्या मोदींनी हो. कोरोना आला, माणसं मरत होती, कंपन्याच्या कंपन्या बंद झाल्या, रस्त्यावर फेरीवाले हॉटेल सगळे बंद झाली. माझी गोव्याला दोन हॉटेल आहेत, दोन्ही बंद होती. मग कामगारांनी जायचं कुठे? घरी महिन्याला पाहिजे काय? मग माननीय मोदी साहेबांनी त्यावेळेला ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य चालू केलं, ते आज मितीपर्यंत आहे. आज कोणतं कोणती योजना मोदींना दिली? महिलांसाठी सांगा, उज्ज्वला गॅस असो, उद्योगधंद्याला असो, सबसिडी उद्योगा महिला असेल पस्तीस टक्के, जनरल पंचवीस टक्के, एस सी एस टी मागासवर्गीय असेल नव्वद टक्के, उद्योगधंदे आदिवासी मागासवर्गीय उद्योग करायचा असेल नव्वद टक्के सबसिडी.
एक लाख कर्ज घेतला, तुम्ही उद्योग चालू केला तर नव्वद हजार माफ होता. अशा योजना. घरात आजारी कोण पडलं तर त्या कुटुंबाला आयुष्यमान भारत योजनेत पाच लाख रुपये मदत होते. चोपन्न योजना अशा आहेत. स्वच्छता या देशात यावी, महिलांचा मान राखला जावा. अकरा कोटी बहात्तर लाख शौचालय दिले देशात. कोणी हा विचार केला की महिला उघड्यावर जातात? अकरा कोटी बहात्तर लाख ते शौचालय. चार कोटी गरीब ज्यांना घरं नव्हती त्यांना पक्की घरं दिली. किती? चार कोटी. अशा अनेक योजना मी सांगेन पुढच्या वेळेला. आज मोदी सांगतायत, मी या वेळेला या निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या मी जे काम केलंय, कार्य केलंय, जगामध्ये भारताचं नाव केलंय, एक प्रगतीकडे जाणारा हा देश, एक कर्तृत्ववान पंतप्रधान मिळाले. हे कोण म्हणतं? अमेरिकेचे अध्यक्ष म्हणतात, इटलीचे अध्यक्ष म्हणतात, इस्रायलचे म्हणतात. कधी परदेशी देशाच्या अध्यक्षांनी अशा प्रकारे कौतुक कधी केलं होतं? बाजूने कर्तृत्ववान व्यक्ती पंतप्रधान आपल्याला मिळालाय आपली परिस्थिती बदलण्यासाठी. या कोकण, मी इथला मंत्री आहे, कोकणाची परिस्थिती बदलणार. आता बदलली गेली आहे या चौतीस वर्षात, पण पूर्ण बदल बदल. इथला एकही माणूस गरीब आहे, ती गरिबी शिल्लक ठेवू नये हे माझं मत आहे. त्यासाठी मी प्रयत्न करतो. एकही घरात चूल पेटत नाही, मुलांच्या एवढं अन्न जात नाही, असं एकही घर असता का म्हणे, हा माझा विचार आहे. यासाठी मी काम करतो. विरोधक फक्त येतील, नारायण राणे असा, अमुक असा, त्याशिवाय नारायण राणे सोडून विषय काय यांच्याकडे? रस्ते, पाणी, वीज, सगळ्या नागरी सुविधा मी आणल्या, मोठी धरणं मी आणली. मोठे मी मुख्यमंत्री असताना एकाच वेळेला एकाच वेळेला अठ्ठावीस ब्रिज केले, अठ्ठावीस ब्रिज. त्यामुळे अनेक पदं मिळाले. पदाचा वापर मी या जिल्ह्यातल्या लोकांसाठी केला. माझी एक तरुण मुलं भेटतात, शिकताना भेटतात, यश मिळवतात, मला भेटून आनंद वाटतो, वा छान. माझी मुलं तर परदेशात शिकली, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज किंवा डॉन बॉस्को सारखी तालुक्याला मी इंग्लिश मिडियम शाळा दिल्या तालुक्याला. डॉन बॉस्कोचे फादर मंत्रालयात आले मी मुख्यमंत्री असताना, मेलो फादर जी आप यहाँ नहीं आए, आपको जगह भी मिलेगा और परमिशन मिलेगा. मी त्यांच्या चर्चमध्ये पंधरा दिवसाच्या आत परवानगी आणि जागेचे पेपर पाठवले. आज बघा डॉन बॉस्को.
माझ्या गावामध्ये वरवड्याला स्वित्झर्लंडची एक संस्थेची शाळा, इंग्लिश मीडियम शाळा वरवडे फळशेवाडीच्या इकडे आणली. सोळाशे ते दोन हजार मुलं आहेत. एवढी एवढी चिमुकली मुलं इंग्लिशमध्ये बोलतात ना, खरंच पाहून आनंद. अरे कोकण वाटतच नाही आपण कोकणात आहे. ते सराउंडिंग उभे राहिले आणि आपसात इंग्लिश बोलतात, वाटतं आपण कुठे आहे, पुण्याला आहे का मुंबईला. हे परिवर्तन केलं, याच्यात मला आनंद आहे. आणि त्यामुळे मी हे थांबलो नाही. परत येईन, जरूर बोलेन, पण बोलत राह, घड्याळ थांबत नाही, कारण ते राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, पुढे पुढे जात आहे. अजित पवार, त्या अजितला सांगायला जरा थोडा वेळ दहा मिनिटं थांबव, तर बांधव माझं विमान निघून जाईल, तिकडे पण कार्यक्रम आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करेन, कोणी हे काही मी तुम्ही कार्यकर्ते आहात, मतदारच नाही आहात. माझी अपेक्षा तुमच्या मी बोला, मी अजून हे केलं सांगितलं दहा टक्के. इथल्या बायपासचा पेशंट असो, आजारी कोणी असो, त्याला लागणारे पैसे, एखाद्या मुलाला परदेशात जायचं आहे डिग्रीसाठी, तरी मी त्याला पैसे देतो. मी तातो सीताराम ट्रस्टमधून मदत, आरोग्य आणि शिक्षण दोनच विषय आणि फक्त सिंधुदुर्ग संपूर्ण नाही, त्याचा सावंतवाडी मतदारसंघ पण घेतो. असं त्या तुम्हाला तुमचं काम आहे, तुम्ही एकटा मतदान करणार वा निर्विवाद. प्रत्येकाने ठरवा, मी दहा मतं देणार राणेंना, कोण म्हणे वीस देणार, पन्नास, शंभर, दोनशे, पुढे कितीही दोनशेच्या पुढे तुम्ही जाऊन लोकांना कन्व्हिन्स करून मतं मिळवली, मला आनंद आहे. मला जिंकायचं नुसतं नाही नामदारी, मला अडीच लाख मताधिक्याने जिंकायचं आहे, अडीच लाख. आणि म्हणून त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे. आणि मला मोदींचे चारशे पार चारशे खासदार निवडून येणार, त्यात एक तुमच्या हक्काचा हक्काचा खासदार म्हणून आपण पाठवावं एवढी विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.